नमस्कार सर्वांना, कशात सगळेजण? मस्त मजेत ना? तर यापुढचे सगळे व्लॉग तुम्हाला येणार आहेत लग्नाचे, कारण की आम्ही जाणार आहे लग्नाला. तर अ, कोणाचं लग्न आहे?
काकाचं.
हां, तर माझ्या आहे चुलत भावाचं लग्न आणि ही आहे माझी भाची. तिचं नाव आहे, काय नाव आहे?
प्रिशा.
प्रिशा. तर आम्ही तिला लाडाने चिनू म्हणतो. तर आता आम्ही जातोय. तर चला, यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला छान छान असे बघायला मिळतीलच. चला तर मग जाऊयात. तर इथे बघा, लग्नाला जायची तयारी आमची झालेली आहे आणि ते सगळं बॅग गाडीमध्ये पॅक केलं आहे आणि इथे चिनूसुद्धा रेडी. हाय कर चिनू, हाय. तर चला आता रेडी आहे, चला आता लावून घेऊ आपण. लाव हे. हम्म. तर गाडीसुद्धा रेडी आहे, आता आम्ही जाणार आहोत. तर माझं माहेर आहे रावेर तालुक्यामध्ये, म्हणजेच रावेरला राहतो, पण रावेरपासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावरती माझे काका वगैरे राहतात. तर अ, तिथं आम्ही आता लग्नाला जाण्यासाठी निघालो होतो. तर रोडच्या दोघी साईडला छान छान अशी केळीची बाग आहे. तर म्हटलं चला थोडंसं शूटसुद्धा करूयात. आणि उन्हाळ्यामध्ये या ठिकाणाहून जाताना अगदी थंडगार असं वाटतं, कारण दोघी साईडने पूर्ण हिरवीगार केळीची बाग असते. फक्त पंधरा ते वीस मिनटं जाण्यासाठी लागले आणि गेल्यानंतर बघू शकता हा जो आहे तर या ठिकाणीच हळदीचा आणि मेहंदीचा कार्यक्रम आहे. तर इथं छान असं मंडप टाकला जात होता, कारण की आम्ही जवळपास दोन वाजेच्या सुमारास गेलो होतो, त्याच्यामुळे अजून मंडप का टाकलेला पूर्ण झाला नव्हता, इन प्रोग्रेस होतं. तर म्हटलं चला छोटीशी क्लिपसुद्धा शूट करूयात. आणि बाहेर मंडप टाकला जात होता तोपर्यंत इथं माझी बहीण मेहंदी काढत होती. मला तर काही पर्सनली मेहंदी एवढी काढता येत नाही, म्हणजे येतच नाही, त्याच्यामुळे मी काही एका मे हातावरती जर मला येत असती तर मी मेहंदीसुद्धा काढून दिली असती एका हातावरती, पण मला येत नाही. मग तिनेच दोघी हातावरती खूप छान अशी मेहंदीसुद्धा काढली.
ओम नमः शिवाय.
इकडे बघ. त्यानंतर मग संध्याकाळी छान असा मेहंदीचा कार्यक्रम करायचा होता, त्यामुळे इथे अ, छान सजावटसुद्धा करायची होती. तर इथे सगळ्या जणी, ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, तर आम्ही सगळ्या बहिणी मिळून छान असं सजावट करत होतो आणि लहान मुलं तर खेळतच असतात. तर अ, आज मागच्या साईडला बॅकग्राऊंडला खूप छान असे सॉन्ग चालू होते, पण कॉपीराईट येईल त्यामुळे मला इथे व्हॉईस ओव्हर करावा लागतो आहे. तर इथं बघू शकता छान म्हणजे उखळ, सुपडं किंवा मग अ, जे आपण धान्य बारीक करतो ते, तर असं छान छान असं चालू होतं. आणि इथं मग हे सगळं सेट केल्यानंतर इथं मी थोडासा व्हिडिओ शूट केला. तर इथं बघू शकता टोपलीमध्ये गहू, नंतर सुपडं, जातं, ही जात्याला म्हणजे त्याला छान असे पेपर वगैरे लावून इथं खलबत्ता, दगडी खलबत्तासुद्धा होता. आणि त्यानंतर ही आहे उखळ, तर उखळीमध्ये छान अशी हळद कुटणार होते, तर ते फक्त फोटो आणि व्हिडिओसाठीच. आणि इथं मेहंदी तर इम्पॉर्टंट आहेच, कारण की मेहंदीचा फंक्शन आहे तर मेहंदीचे कोन छान असे आलेच. तर एका बाउलमध्ये छान असे मेहंदीचं कोन ठेवलेले होते आणि एक छान असं काहीतरी पूजा वगैरे असायला हवी म्हणून का काय मला त्यामागचं रिझन माहीत नाही, पण आपण जी वर्ष म्हणजे दिवाळीला ज्या देवीचं पूजन करतो तर ती देवीची इथं छान अशी पूजा केली आणि तिला छान अशी ओढणी वगैरे, आजूबाजूला छान फुलांचं डेकोरेशन वगैरे करून दोघी साईडला छान समया वगैरे लावून इथं मस्त देवी ठेवलेली होती. आणि इथे सगळं रचून झाल्यानंतर मग आम्ही एक छान असा फोटोसुद्धा काढला आणि त्यासोबतच व्हिडिओसुद्धा शूट केला. जसं की प्रत्येक लेडीज कुठेही गेली तर फोटो आणि व्हिडिओ तर काढतेच. आणि त्यासोबत मेहंदीच्या प्रोग्रामसोबतच इथं छान तुळशीलासुद्धा सजवलेलं होतं, तिला छान साडी आणि मुखवटासुद्धा घातलेला होता. आणि त्यानंतर मग छान भावाची एंट्री झाली, तर म्हटलं थांब थांब तुझा एक छान असा व्हिडिओसुद्धा शूट करते. आणि त्यानंतर एक एक जणी म्हणजे दोन दोघी जणींनी तर ह्या माझ्या वहिनी आहेत आणि त्याच्या पुढच्यासुद्धा, तर या दोघींनी देवीची छान पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग नवरदेवालासुद्धा म्हणजेच भावालासुद्धा मेहंदीचा प्रोग्राम होता, तर त्यालासुद्धा कुंकू आणि छान असं ओवाळून घेतलं. आणि त्यासोबतच मग फोटो व्हिडिओ काढायला तर सुरुवात झालीच. तर तुमच्याकडे कशा प्रकारे मेहंदीचा प्रोग्राम करतात हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर अगदी सिंपल पद्धतीने असा करतात. पहिले तर हे असं काहीच नव्हतं, पण आता आता एक दीड दोन वर्षापासून ही सुरुवात झाली. आणि फक्त घरचे घरचेच पाहुणे होते, मेहंदीला काही जास्त कोणी येत नाही, म्हणजेच जे मेन मेन पाहुणे असतात तर तेच येतात. तर अशा प्रकारे इथं छान सजवलेलं होतं, लहान लहान मुलंसुद्धा खेळत होती आणि बॅकग्राऊंडला मस्त सॉन्ग चालू होते, त्याच्यामुळे तिथे एक छान असं वातावरणसुद्धा तयार झालं होतं. त्यानंतर इथं कळस वगैरे जो मांडला होता तर त्याचीसुद्धा छान दोघींनीच पूजा करून घेतली. जर या मागचं रिझन तुम्हाला काही माहीत असेल तर नक्की सांगा, मला तर नाही माहिती. फक्त हे जे उखळ वगैरे आहेत तर त्याच्यामध्ये हळद वगैरे पाच जणी कुटतात किंवा मग गहू जे आपण सुपडीने हे करतो तर ते सुद्धा पाच जणींनी करून घेतलं. आणि या सगळ्यांची एक एक जणीने पूजा वगैरे करून घेतली. अगदी सिंपल पद्धतीने, खूप काही सजावट वगैरे केली नव्हती आणि फुलांचं डेकोरेशन वगैरे छान करता येतं. माझ्या लग्नामध्ये आमच्याकडे फुलांचं डेकोरेशन वगैरे छान केलं होतं, पण ती फुलं वगैरे कमी होते, त्याच्यामुळे मग फक्त गहू वगैरे टाकून. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की पाच सहा जणी असं छान हळद कुटतात, तर त्यामध्ये त्यांनी हळद टाकली आणि हे फक्त कुटत होते. तर कुटत म्हणजे खूप बारीक नाही, तर फक्त असं ॲक्टिंग केल्यासारखंच चालू होतं. तर सगळ्यांनी पाच सहा जणींनी हळद कुटून घेतली. आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्या बहिणींनी याच्यामध्ये परत जे दगडी खलबत्ता आहे तर त्याच्यामध्ये परत कुटून घेतलं. तर हा हे सुद्धा मस्त छान फोटो व्हिडिओ शूट करण्यासाठीच. आणि त्यानंतर मग ह्या जात्याची गंमत इतकी भारी झाली की असं वाटलं की हा गोल गोल फिरत असेल, पण तो <laughs> गोल काही फिरत नव्हता. तर आम्ही गोल ॲक्टिंग करायला गेलो, गोल फिरवायला गेलो सगळेजण, तर ते अगदीच <laughs> दुसरीकडेच पळत होतं, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण खूप हसलो नंतर. आणि मग ज्या पाची सहा जणींनी जी हळद कुटली होती तर त्यांनी सुपामध्ये गहूसुद्धा हे करून घेतले, तर ते सुद्धा. आणि त्याच्यानंतर हे काय असतं बांगड्या भरण्याचं वगैरे, तर ह्या म्हणजेच यांच्याच मुलाचं लग्न आहे. तर ह्या आहेत माझ्या काकू, तर त्यांनी माझ्या चुलत आत्यांना बांगड्या वगैरे घातल्या तर एक एक करून. आणि ही आहे माझी मम्मी, तर मम्मीने सुद्धा त्यांना हळद कुंकू लावलं आणि बांगड्या घातल्या. तर अशा प्रकारे हा जो मेहंदीचा कार्यक्रम असतो तर तो केला. आणि त्यानंतर मग छान फोटो व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आणि हे आहेत माझे मम्मी पप्पा, तर मम्मीने सुद्धा त्याला ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर मग छान मेहंदीचे कोन हातात धरून फक्त फोटो काढण्यासाठी एक छान ॲक्टिंगसुद्धा केली. म्हणजेच असंच काहीसं मेहंदीच्या प्रोग्रामला प्रत्येकजण करतात. आणि त्याच्या मेहंदीचंसुद्धा छान फोटोशूट करायचं होतं तर ते सुद्धा केलं. आणि त्यानंतर मग आम ही माझी बहीण आणि मी, आम्ही दोघींनीसुद्धा त्याच्यासोबत फोटो काढले. आणि मग सगळ्यांनी एक एक करून तसंच स्टेजवर जाऊन जाऊन फोटो वगैरे काढले. आणि त्यानंतर मग डान्सचा प्रोग्राम चालू झाला.
मस्त एकदम. करावं.
काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. तुमच्या समोर आले की काही सुचत नाही वाय वाय, धडक धडक धडकन जोरात धडके वाय वाय. तुम्हीच माझे अहो होणार का हो, बोलू बोलू वाटते पण पोरगी मी शाय. नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, जीव सुद्धा देऊ शकते तुमच्यासाठी मी. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, अप्सरासे सदा आली ती. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटा ना नदीच्या काठीशी. ओ हो चमरी बंदी लगा ती बिंदी गिरक्या बारीक.
गुलाबी साडी, गुलाबी साडी.
जानू. हाँ, खड़ी है बोली, दिल है रंगोली, इसमें पत्थर क्यों लोग देखते हैं, मुझको तो दिखता है उसमें कोई सनम, अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे, मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे.
मूछों पे अकड़ के ताव भरे, जब मोजड़ियों में पाँव धरे, जब पाँव धरे. आय हाय, नाजुक से मोम की मूरत पे बड़ा पत्थर दिल बरताव करे, पत्थर दिल बरताव करे, बरताव करे. हुई अम्मा हाय हाय मैं तो मर गई, हुई अम्मा मैं तो टूट के बिखर गई, हुई अम्मा हुई अम्मा हुई अम्मा हुई अम्मा चुई मुई से हिरनिया, हुई अम्मा चल तेरे से डर गई, हुई अम्मा हुई अम्मा हुई अम्मा.
सखिया और कलियां हाथों में खिलने वाली है, तेरे मन को जीवन को नई खुशियां मिलने वाली है.
ओ हरियाली बन्नो ले जाने तुझको दुनिया आने वाली.
जो निभाई नहीं, झूठी खाई थी कसम जो निभाई नहीं, कटी रात मैंने खेतों में तू आई नहीं.